कसं काय मंडळी, शेजारच्यांच्या गाईला झालं बाळ, त्यांनी दिला आपल्याला गाईचा चिक. हे बघा, छान असा खरवस बनवलाय. तुम्हाला बी बनवायचा आहे. चला तर मग सुरू करूयात. सगळ्यात आधी घ्यायचं गाईचं चीक आणि कच्चं दूध मिक्स करायचं. त्याच्यानंतर ना आपल्याला घ्यायचं एक वाटी गूळ. त्याच्यानंतर ना आपल्याला घ्यायचंय एक चमचा सुंठ पावडर. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचंय एक चमचा इलायची पावडर. बास, एवढ्यामध्येच आपण टेस्टी असा खरवस बनवू शकतो. हे बघा, आपला सेटअप तयार झालेला आहे. चला तर मग आता आपण सुरू करूयात. सगळ्यात आधी स्टीमर गॅसवर ठेवायचा, त्यात पाणी घ्यायचं, पाण्याला थोडी उकळी येईपर्यंत थांबायचं बरं का. त्यानंतर ना आपण इकडं तवर गूळ टाकून घेऊयात. त्याच्यानंतर ना आपण टाकणार आहोत सुंठ पावडर. त्यानंतर आपण त्यात टाकणार आहे इलायची पावडर. चमचा घ्यायचा आणि त्याला चांगला असं मिक्स करून घ्यायचं. गूळ असं एकदम विरघळलं पाहिजे, छान असं मिक्स करायचं. हे मिक्स होतंय तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलवर अशा वेगवेगळ्या व्हिडिओ रेग्युलर येतच असतात. हे बघा, आता हळूहळू असा गूळ असा मिक्स झालेला आहे. त्याच्यामध्ये जितका जमल तितका गूळ मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर एक पातेलं घेऊ, गाळण घेऊ आणि हे आपण सगळं गाळून घेऊ आपलं मिक्सचर. हे बघा, एवढा गूळ तरी वरती तसा शिल्लक राहिला, काय हरकत नाही. आपण जितका जमल तितका गूळ त्यात विरघळायचा प्रयत्न केलेला आहे. आता ह्या पातेल्याला आपण लावून घेऊयात सिल्वर फॉईल. जर तुमच्याकडे सिल्वर फॉईल नसेल तर फक्त आपलं झाकण जरी ठेवलं तरी पण चालतंय. आपल्याला त्याच्यामध्ये वाफ पकडायची, म्हणजे वाफेवरती चांगलं उकडून निघेल त्यासाठी. आता त्याला थोडेसे तीन चार होल पाडून घेऊयात, म्हणजे वाफ थोडी बाहेर पण जाईल. आता आपण हे सगळं तयार केलेलं आहे ते आपण ठेवून घेऊयात आपल्या स्टीमरमध्ये. सगळ्यात आधी खाली एक सपोर्टसाठी ठेवूयात प्लेट, त्याच्यावरती ठेवूयात आपलं पातेलं आणि ठेवून देऊया आता ह्याच्यावर झाकण. हे बघा, झाकण ठेवलंय आपण आता त्याच्यावर आणि पंधरा ते वीस मिनिटे ह्याला चांगलं स्टीम होऊन देऊयात. पंधरा वीस मिनिटानंतर ना बघा, हे झाकण काढले, चांगलं वाफ सोडतंय. आता ह्याला थंड होऊन द्यायचंय आपल्याला. थंड झाल्यानंतर ना आपण आपलं पातेलं बाहेर काढूयात आणि वरची सिल्वर फॉईल आता आपण काढून घेऊयात. हे बघा, आता मस्त आपला खरवस तयार झालेला आहे आतमध्ये. आता पटदिशीने बाउल घेऊयात, त्याच्यामध्ये खायला सुरुवात करूयात. प्रोटीन त्यात भरपूर असते, हेल्दी असं गोड असं मिठाई पदार्थ आपला तयार झालेला आहे. आपल्या चॅनलवर अजून अशा भरपूर गोडधोडच्या पण व्हिडिओ आहेत. अजून भरपूर आपण स्ट्रीट फूड वगैरे सगळं तयार केलेलं आहे, ते पण तुम्ही नक्की चेकआउट करा. छान छान अशा आपण रेसिपी तयार करत असतोय. आता याच्यावरती आपण थोडंसं पिस्ता टाकूयात आणि हे बघा, आपलं फायनली स्वादिष्ट असं खरवस तयार झालेलं आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही कधी खरवस खाल्ला का नाही ते पण सांगा आणि नक्की ही डिश घरी तुम्ही ट्राय करा. बाकी चॅनलला व्हिजिट करून अजून इतर व्हिडिओ बघा. तोपर्यंत खात राहा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.